तर ऐकू कविता आमचीही एक मैत्रीण आहे. सुंदर कवितांनी सजलेली, सुंदर कवितांनी सजलेली आमचीही एक मैफिल आहे. मैत्रीण संकल्पना विस्तारणारी, मैत्रीण संकल्पना विस्तारणारी आमचीही एक मैत्रीण आहे. मैत्रीण विषयावर आधारित कळ्यांची फुलदाणी आहे. मैत्रीण विषयावर आधारित कळ्यांची फुलदाणी आहे. करेल प्रसन्न तुमच्याही मनाला, करेल प्रसन्न तुमच्याही मनाला, अशी ही आमची मैत्रीण आहे. मूर्तिमंत सौंदर्यवंत ही, मूर्तिमंत सौंदर्यवंत ही, शालीन कुलीन सोज्वळ आहे. मूर्तिमंत सौंदर्यवंत ही, शालीन कुलीन सोज्वळ आहे. सुखदायी आनंददायी ही, वाचनीय ही मैत्रीण आहे. आजवर जे म्हणू न शकलो आता म्हणू मी शकतो आहे. आजवर जे म्हणू न शकलो आता म्हणू मी शकतो आहे. अभिमानाने सांगणार मीही यापुढे, अभिमानाने सांगणार मीही यापुढे, आमचीही एक मैत्रीण आहे.